नमस्कार मित्रांनो, जी TATची exam आली आहे आज, ती examबद्दल आपण आज पूर्ण इन्फॉर्मेशन बघत आहोत. म्हणजे या TATची examमध्ये पेपर कसा असणार आहे, त्यानंतर किती मार्काचा होणार आहे, सिलेबस काय काय असणार आहे, याची इन्फॉर्मेशन आज तुम्हाला मी पूर्ण देणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, ही TATची परीक्षा 2025 तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी असणार आहे. तर लक्षात घ्या, परीक्षा कोण घेणार आहे? तर परीक्षा तुमची IPPSC घेणार आहे. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन अर्ज म्हणजे ऑनलाईन फॉर्म केव्हा भरू शकता? तर 26 एप्रिल ते 10 मे या तारखेच्या आत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, किंवा 26 एप्रिल ते 10 मेच्या आत केव्हाही तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर परीक्षेचा कालावधी काय असणार आहे? तर परीक्षेचा कालावधी मित्रांनो 24 मे ते 5 जून या दरम्यान तुमची परीक्षा केव्हा पण होऊ शकते. त्यानंतर लक्षात घ्या, पुढं पेपरचे स्वरूप बघू. पेपरचे स्वरूप असणार आहे 2 तास, म्हणजे तुमचा पेपरचा कालावधी असणार आहे 2 तास. त्यानंतर 200 प्रश्न असणार आहेत मित्रांनो. आणि तुमचा सिलेबस काय काय असणार आहे, तर त्याच्याबद्दल आज तुम्हाला मी इन्फॉर्मेशन देतो. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता हे दोन सब्जेक्ट आपल्याला असणार आहेत. त्यानंतर इकडे मी पूर्ण इन्फॉर्मेशन दिली आहे त्याबद्दल. तर बघा, लक्षात घ्या, शिक्षक अभियोग्यतामध्ये हा तुमचा 120 मार्कांना विचारला जाणारा प्रश्न आहेत, म्हणजे 120 मार्क तुम्हाला असणार आहेत. तर त्याच्यामध्ये काय काय असणार आहे बघा, गणितीय क्षमता, तार्किक क्षमता, वेग व अचूकता, इंग्रजी व मराठी भाषिक क्षमता, त्यानंतर व्यक्तिमत्व आणि समायोजन इत्यादी हे असणार आहेत तुम्हाला टॉपिक मित्रांनो. पुढे बघा, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये काय काय टॉपिक असणार आहेत ते पण इम्पॉर्टंट आहेत, कारण की म्हणजे बुद्धिमत्ताचे क्वेश्चन 80 क्वेश्चन तुम्हाला पेपरला येणार आहेत. तर मग 80 क्वेश्चनमध्ये कोणते कोणते आपल्याला महत्त्वाचे प्रकरण आहेत की ते करायचे आहेत, तर इथे मी लिहिलेत बघा, सहसंबंध, त्यानंतर सांकेतिक भाषा, त्यानंतर कूट प्रश्न, त्यानंतर लयबद्ध मांडणी, त्यानंतर क्रमश्रेणी आकलन, हे सब्जेक्ट आहेत मित्रांनो. त्यानंतर लक्षात घ्या, बुद्धिमत्ता चाचणीसाठी कोणते कोणते पुस्तक वापरायचे आहेत ते पण थोडक्यात मी लिहिलेले आहे. तर बघा, पहिले लेखक म्हणजे सचिन ढवळे सरांचे पुस्तक आहे बुद्धिमत्ताचं, ते यूज करा. नाही असेल तर मग नितीन माले सरांचं आहे, त्याला कोकिडा प्रकाशन म्हणतात, ते यूज करा. हे दोन पुस्तकं वाचल्यावर तुम्हाला आरामाने इथं चांगले मार्क येतील. आणि त्यानंतर लक्षात घ्या, मराठी व्याकरणला तुम्हाला बाळासाहेब शिंदे यांचे पुस्तक वापरायचं आहे आणि इंग्लिश व्याकरणला बाळासाहेब शिंदे किंवा महेश पाटील यांची तरी बॅच घेतली तरी चालतं. तर मित्रांनो, हा TATच्या स्वरूप आहे सर्व. ओके, पेपरसाठी तुम्हाला शुभेच्छा. चांगल्या पद्धतीने पेपर द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जेवढे पण मित्रमंडळी आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवा. Thank you मित्रांनो.